नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या श्वेता फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथं 4 टक्सचा ब्लाऊजची कटिंग पूर्ण दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप सविस्तर माहितीसोबत पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. इथं ब्लाऊजची मापं काढून ठेवून घेतलेले आहे, लिहून ठेवून घेतले मी. हा ब्लाऊज मापाचा आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5, त्याच्यामध्ये मी 1 इंच ॲड करून घेते. 14.5वर मी कटिंग करणार आहे. 36 छातीचा माप आहे, 36चा चौथा भाग 9 इंच येतो आहे. 9 इंच प्लस 1.5 इंच घेते एक्स्ट्रा मार्जिन. 32 कमरेचा माप आहे, चौथा भाग घेतला 8 इंच आणि 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन, 1 इंच डाससाठी आणि 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेले आहे. फ्रंट नेक 6 आणि बॅक नेक 7 आहे, त्याच्यामध्ये अर्धा अर्धा इंच ॲड करून घेतले. आर्मोल मी 5.5, शोल्डर 5 आणि स्लीव्ज उंची 8.5 प्लस 1 इंच करून 9 इंच घेतलेले आहे. तर पूर्णपणे इथं मापे बघून झालेले आहेत. आता आपण इथं कटिंग करून घेऊ. चला तर मग इथं सर्वात आधी मी खालच्याकडनं एक सरळ लाईन आखून घेऊन इथं कटिंग करून घेतलेले आहे. तर मी 11ची घडी घेणार आहे. ह्या पद्धतीनं इथं कटिंग करून घेते मी. आता सर्वात आधी मी बॅक पार्टची कटिंग करणार आहे. बॅक मागच्या बाजूची कटिंग करते. पूर्ण उंची इथं 13.5 आहे. मी इथं 1 इंच प्लस करून इथं 14.5 घेते. इथं तुम्ही बघू शकता. शोल्डर इथं तुम्ही 5 5.5 घेऊ शकता. 36 साईजा छातीचा माप आहे. मी इथं 5 घेतलं आहे शोल्डर, 5.5 मुंडा घेतला आहे आणि इथं सरळ लाईन आखून घेतलं. इथून आपल्याला आता छातीचा माप टाकणार आहे मी. 5.5 बघून घेतलं पुन्हा एकदा. इथं 9 इंच छातीचा माप घेते. त्याचं पुढं मी इथं 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन म्हणून घेते. खालच्या कडेला मी 8 इंच घेतलं कमरेचा माप, त्याच्या पुढे 1 इंच घेतलं, त्याच्या पुढं मी 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन, 1 इंच इथं मागच्या बाजूच्या डाचसाठी घेतलेले आहे. ही झाली आपली फिटिंगची लाईन आणि एक्स्ट्रा मार्जिनची लाईन. तर इथं आपल्याला बगल मुंडाचे शेप देण्यासाठी इथं 1.25 इंचवर खून करून घेतलं आणि अशा प्रमाणाने इथं गोल आकार देऊन घेते.
हे झाला आपला मागच्या मुंड्याचा आकार, 1.25 इंचवर दिलेला आहे मी. आता आपल्याला इथं गळा रुंदी टाकायचं आहे. गळा रुंदी 2.25 घेतलं, त्याच्या खाली मी 7.5 इंच घेतलं गळा उंची आणि इथं चौकोन तयार करून घेते. गोल गळ्याचा इथं आकार देऊन घेते मी अशा प्रमाणाने. तर इथं मागच्या बाजूला डाच येतोय, त्याच्या आधी मी इथं अस्तरवर मापं टाकून झालेले आहे ती इथं कटिंग करून घेते. तर इथं मागची बाजू कटिंग झालेली आहे. ही गळ्याचं मी इथं मेन फॅब्रिकवरच ठेवून इथं एकदमच कटिंग करून घेते. त्याच्या अगोदर मी फ्रंट बाजू कट करून घेते. आता फ्रंट बाजूची कटिंग करून घेते. चला तर मग इथं अशा प्रमाणाने मागील बाजूची इथं टाकून घेते. त्याच्यानंतर मी आखून घेणार आहे सगळं जसं आहे तसं इथं आखून घेते. त्याच्यानंतर मी इथं कुठं कुठं वाढून घ्यायचं ते सुद्धा इथं तुम्हाला सांगते. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा आणि तुम्ही जर नवीनच व्हिडिओ पाहत असला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रंट बाजूसाठी हुकलूक पट्टीसाठी इथं आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचा असतो. ह्या प्रमाणाने इथं आपल्याला किती स्टिचिंग मार्जिन पाहिजे म्हणून तेवढं इथं वाढून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं जसं आहे त्याच प्रमाणाने इथं आखून घेते मी. त्याच्यानंतर ही वरचा भाग काढून टाकलं. त्याच्यानंतर इथं पुढची मापं घेणार आहे मी. सर्वात आधी इथं गळा रुंदी मागच्या बाजूला किती घेतलं आहे गळा रुंदी तेवढंच घेणार आहे मी. आणि गळा खोल इथं 6.5 6 तयार होणार आहे. तर इथं मी टाकते 6.5, कारण इथं शोल्डरमध्ये अर्धा इंच जाईल. त्याच्यानंतर इथं गोलाकार आखून घेतलं. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे क्रॉसपट्टी खालच्या बाजूनं मी 3 इंच टाकलं. फिटिंगच्या बाजूला मी इथं 2.5 इंच घेते. फिटिंगच्या बाजूला 2.5 इंच घेऊन इथं अशा प्रमाणाने आकार देऊन घेते. इथं आकार देऊन घेतलेला आहे क्रॉसपट्टीचं. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी जोडायसाठी म्हणून पुढच्या बाजूला नेहमी प्रमाणाने पुढच्या बाजूला 1 इंच वाढून घ्यायचं आहे. तर ते इथं वाढून घेतलेलं आहे मी खालच्या बाजूला. आता टक्स पॉईंटसाठी मी इथं कमरेचा चौथा भाग 8 इंच येतो आहे, 8चा 4 भाग घेतला. इथं मध्य पॉईंट काढलं, त्याच्यानंतर तिकडं 1 इंच इकडं 1 इंच 2 इंचाचा इथं टक्स पॉईंट घेणार आहे मी. हा टक्सची उंची मी 2.5 इंच ठेवलं आहे आणि ही सुद्धा इथं मध्य पॉईंट काढलं आणि 2.5 इंचाचा टक्स घेतलं दुसरंसुद्धा. त्याच्यानंतर इथं बगल शेप टाकून घेते पुढचा 5.5 बगल शेप घेतलं, स्ट्रेट इथं लाईन आखून घेतली आणि इथं शेप देऊन घेतलं. त्याच्यानंतर इथं टक्स द्यायसाठी मी इथून 2.5 इंच घेते आणि राहिलेलं इथं तिरकी लाईन आखून घेतलं. त्याच्यानंतर ही दुसरा चौथा टक्ससाठी मी इथून 1.75 किंवा 2 इंच घेते, खालच्या कडेनं 2 इंच घेतलं आणि अशा प्रमाणाने इथं आखून घेतली. हा झाली आपली 4 टक्सचा ब्लाऊजची 4 टक्स. तर तुम्हाला अजून एकदा सांगते, इथं कमरेचा चौथा भाग 8 इंच होता, 8 इंचाचा मध्य पॉईंट काढला आणि इथं टक्स घेतलं आणि ह्याच्यामध्ये पॉईंट काढला आणि इथं टक्स घेतला 2.5 इंचचा आणि ह्याच्यामध्ये मी 2.5 इंचाचं अंतर ठेवलं आहे आणि राहिलेलं इथं लाईन आखून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये मी 1.75चं अंतर ठेवलं आहे, फिटिंगच्या कडेला 2 इंच घेतलं आणि रेष आखून घेतलं. ही झाली आपली 4 टक्स. 4 टक्सच्या ब्लाऊजमध्ये हीच मेन असतो. तर चला इथं आखून झालेले आहे ती. ह्या टक्सासाठी मी इथं पुढच्या बाजूला मी 1 इंच वाढून घेतलं आहे. ऑलरेडी 1 इंच आहे खालच्या कडेला, आम्ही मागच्या बाजूच्या टक्सासाठी घेतलेलं होतं. तर इथून वरच्या बाजूला अर्धा इंच घेतलं आणि अशी तिरकी लाईन आखून घेते. तर ह्या टक्सासाठी ह्या क्रॉसपट्टीमध्ये ॲडजस्ट करून घेते मी. त्याच्या ह्या टक्सासाठी इकडं अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे. तर चला इथं 4 टक्स पण आखून झालेला आहे पुढची बाजू. तर इथं कटिंग करून घेते. अशा प्रमाणाने पूर्णपणे सविस्तर माहितीसोबत तुम्हाला इथं कटिंग दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा आणि व्हिडिओ कसं वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही जर व्हिडिओ नवीनच बघत असलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आता इथं क्रॉसपट्टीसुद्धा मी कट करून घेतलं आणि इथं हुकलूक पट्टीसाठी मी इथं कटिंग करून घेतलं समोरच्या बाजूला. तर पुन्हा एकदा सांगते, इथं 8चा मध्य पॉईंट काढला आणि 2.5 इंचचा टक्स घेतलं. ह्याच्या मध्य पॉईंट घेतलं, इथं 2.5 इंचचा टक्स घेतलं. ह्याच्यामध्ये मी 2.5 इंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी 1.75 2 ठेवलेलं आहे. खालच्याकडनं 2 घेतलं आणि तिरकी लाईन आखून घेतली. तर ही झालं आपलं पुढचं आणि मागचं. आता इथं आपल्याला बाही कटिंग करायला थोडंसं कमी पडत होतं, ते इथं अटॅच करून घेतलेलं आहे मी राहिलेलं अस्तर. तर ही 4 पदरीने इथं फोल्ड करून घेतलं आहे आणि इथं सरळ लाईन आखून घेते खालच्याकडनं. त्याच्यानंतर इथं कटिंग करून घेतलं, एकसारखं करून घेतलं. त्याच्यानंतर उंची घेणार आहे मी स्लीवची 8.5 प्लस 1 इंच, 1 इंच वरच्या कडेला अर्धा इंच आणि खालच्या कडेला अर्धा इंच. स्टिचिंग मार्जिन 1 इंच वाढून घेतलं. तर छातीचा चौथा भाग मी इथं घेते 9 इंच, उंची घेतलं 9.5 आणि रुंदी घेतलं मी 9 इंच छातीचा चौथा भाग. त्याच्यानंतर इथं 3 इंच मुंडाखोल उतरून घेतलं. इथं छातीचा चौथा भाग घेतल्यानंतर इथं आपल्याला स्टिचिंग मार्जिनसुद्धा इथंच मिळून जाते ह्याच्यामध्येच, तर एक्स्ट्रा काही घ्यायची गरज नाही. तर इथून आतमध्ये मी इथं 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलं आणि खालच्याकडनं सुद्धा 9 इंच घेऊन इथं बॉक्स तयार करून घेतलं. त्याच्यानंतर इथं दंडघेर आपलं किती आहे, 5 आहे स्लीव्ज राऊंड, तर 5 घेते. त्याच्यानंतर 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेते आणि अशा प्रमाणाने फिटिंगची लाईन आणि एक्स्ट्रा मार्जिनची लाईन आखून घेतलं. आता आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे वरच्या बाजूला. बाहीचा शेप अशा प्रकाराने देऊन घ्यायचा असतो. सरळ हात सोडून इथं बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला नाही जर आकार घ्यायला कळालं तर इथून इथं स्ट्रेट लाईन आका, ह्या कोपऱ्याशनं इथं अशा प्रमाणाने स्ट्रेट लाईन आखून मध्य पॉईंट काढून आकार देत जावा, तर एकदम परफेक्ट आकार येतो. तर इथं आकार देऊन झालेला आहे, तर कटिंगसुद्धा करून घेते मी बाहीची. स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील अशा प्रमाणाने मी पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर अशा प्रमाणाने बाहीसुद्धा कटिंग झाली. आता आपण इथं मेन फॅब्रिकमध्ये कटिंग करणार आहोत. अस्तरची पूर्ण कटिंग झालेली आहे आपली. आता बाहीची कटिंग करणार आहेत. तर ही झाली आपली क्रॉस पट्टी आणि पुढची भाग आणि मागची भाग. आणि इथं कटिंग राहिलं होतं ती टक्ससाठी वाढून घेतलेलं इथं राहिलं होतं, ती कटिंग करून घेतली मी. तर आपल्याला सगळ्यात आधी इथं मेन फॅब्रिकची कटिंग बघायची आहे. तर चला ही स्लीव्जला अटॅच येणारी बाहीला बाहीला बॉर्डर येते. ही क्रॉसमध्ये आहे, व्यवस्थित आपल्याला वर एकमेकावर ठेवून कटिंग करायचा असतो. कुठेही खाली वर होयाच्या अगोदर असं व्यवस्थितरीती इथं कटिंग करून घ्यायचं असतं आपल्याला. तर खालच्या बाजूला व्यवस्थित लक्षपूर्वक इथं बघून घ्यायचा असतो, त्याच्यानंतरच आपल्याला कटिंग करायचं असतो. तर अशा पद्धतीने ठेवते मी इथं आणि कटिंग करून घेते. तर अशा प्रमाणाने बाही इथं कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं मेन फॅब्रिकला सुद्धा इथं डास देऊन ठेवते, कारण हे पुढच्या बाजूला जोडायचं म्हणून लगेच कळतंय. त्याच्यानंतर आपल्याला इथं बॅक पार्टची कटिंग करणार आहोत आम्ही. मेन फॅब्रिकवर बॅक पार्ट टाकून इथं अशा प्रमाणाने कटिंग करून घ्यायचा असतो. स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीमध्ये तुम्हाला लक्षपूर्वक असा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ कसं वाटते ते नक्की मला कमेंट करून कळवा. इथं गळ्याचं आकार दिलेलं होतं, त्याच आकाराप्रमाणे मी इथं गळासुद्धा कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर खालचंसुद्धा इथं थोडं राहिलं होतं ते सुद्धा इथं कटिंग करून घेते. ही झालं आपली बॅक पार्ट. आता आपली फ्रंट बाजूची कटिंग होणार आहे. तर फ्रंट बाजू कुठं बसते असं व्यवस्थित बघून इथं कटिंग करून घेते मी. अशा प्रमाणाने ठेवून इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेते मी मेन फॅब्रिकला. अस्तर जोडून झाल्यावर इथं कटिंग करून घेते एक्स्ट्रा राहिलेलं कापड. तर अशा प्रमाणाने व्यवस्थित इथं आपल्याला ठेवून कटिंग करून घ्यायचा असतो. तर ही झाली फ्रंटची बाजूची कटिंग. आपल्याला आता क्रॉसपट्टीची थोडं इथं राहिलेली आहे, क्रॉसपट्टीसुद्धा इथं कटिंग करून घेऊ आपण. कुठं बसते ही व्यवस्थित रीतीने बघून इथं आपल्याला कटिंग करून घ्यायचा असतो. कुठेही कम जास्त होत नाही होत यायचं. व्यवस्थित इथं कटिंग झालेली आहे आपली मेन फॅब्रिकची सुद्धा कटिंग झाली आणि अस्तरची सुद्धा कटिंग झाली. तर पूर्णपणे व्हिडिओ बघून तुम्ही 4 टक्स ब्लाऊजची कटिंग करून घेऊ शकता. 36 साईजचा आहे, छातीचा माप 36 आहे. 36चा चौथा भाग करून इथं आपण कटिंग कशा पद्धतीने करायचं त्याबद्दल सविस्तर माहितीमध्ये व्हिडिओ पूर्णपणे बघितलेला आहे. व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की मला कमेंट करून कळवा.
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ नवीनच बघत असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच.